नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मुगाची भजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. आता पाऊस तर आता सुरू झालेला आहे, तर त्यामुळे प्रत्येक घरात कांदा भजी बटाटा भजी हो होतच असते. तर आता जे बटाटा भजी आणि कांदा भजी जे खाऊन जे कंटाळले असतील तर त्यांच्यासाठी ही भजी खूपच एक चांगला उत्तम पर्याय आहे आणि ती भजी सुद्धा खूप कुरकुरीत होते, खूप छान लागते. तर ही भजी कशी करायची चला बघूया. इथेही मी मुगडाळ भिजत घातली होती. एक कप मुगडाळ आहे ही रात्री इथे मी भिजत घातली होती. त्यानंतर आपण ही जी मुगडाळ आहे ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची आहे. रात्रभर जरी आपल्या भिजत घालायला नाही मिळाली तरी चार ते पाच तास ही बस आहे. आता इथे आपण मुगडाळ घातलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. आपल्या इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तीन हिरव्या मिरच्या इथे मी तोडून घालते. त्यानंतर आपल्या इथे लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. चार लसणाच्या पाकळ्या घालते. अर्धा इंच आल्याचा तुकडा घालते. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला चांगलं असं वाटून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण आपण चांगलं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण आहे हे आता आपण वाटून घेतलेलं आहे. आता एका मी बाउलमध्ये हे सगळं काढून घेते. असं मी आता चमच्याच्या साहाय्याने ते सगळं चांगलंसं फेटून घेते. त्यानंतर आपल्याला इथे हळद घालायची आहे, मीठ घालूया चवीप्रमाणे. इथे हा मी कांदा घालते. कांदा हे बघा, मी असं हाताने असं कुस्करून घालते. कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला नाही. जसं आपण कांदा भजीला जसं आपण कांदा जसा घेतो चिरतो त्या पद्धतीने इथे मी कांदा घालते. एक कांदा इथे मी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घालूया आणि हे सर्व मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आता मी एक चमचा गरम कडकडीत तेल घालते. गरम तेल घातल्यामुळे काय होतं, आपली जी भजी आहे ही चांगली क्रिस्पी होते. भजी जर तुम्हाला जर क्रिस्पी करायची असेल तर कडकडीत तेल घालायचं, सोडा घालायची गरज लागत नाही. आणि हे सर्व मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता इथे तेल चांगलं तापलेलं आहे. इथे आपण अशी एक भजी सोडून घेऊया. ज्या पद्धतीने आपण कांदा भजी सोडतो त्याच पद्धतीने आपल्याला ही भजीशी सोडून घ्यायची आहे. आणि एका साईडने चांगली तळून झाली की आपल्याला ह्याची साईड चेंज करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने चांगली आपल्याला ही अशी क्रिस्पी अशी तळून घ्यायची आहे.
इथे आपली भजी चांगली तळून झालेली आहे. आता इथे मी काढून घेते. ह्याच पद्धतीने आपण बाकीची जी भजी आहे ती आपण करून घेऊया. इथेही आपली मुगाची भजी बनवून तयार झालेली आहे. टोमॅटो केचप सोबत इथे मी सर्व केलेली आहे. ही भजी इतकी क्रिस्पी होते ना की तुम्हाला पण म्हणजे तुम्ही आता जर केलात नाही तर तुम्हाला खोटं वाटेल, त्यासाठी तुम्ही करून बघायची आहे. ही बघा, इथे मी टेस्ट करून बघते, खूप छान लागते भजी, खूप क्रिस्पी होते. तर ह्या पावसात तुम्हाला ही भजी करायची आहे. भजी केल्यानंतर तुम्ही मला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि snehswaad सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी snehswaad नक्की बघत राहा. धन्यवाद.